जय शिवराय मित्रांनो. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ सासवड आयोजित भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यतीचे आयोजन केलेले होते. या मैदानामध्ये आपला बकासुर आणि उरुळीकरांचा चंदर 22-23 यांनी सेमी क्रमांक 4मध्ये तुफानाशी लढत झाली होती. गाडी थोडीशी फॉल झाल्या कारणाने निकाल थांबवला होता, परंतु बकासुरला बघण्यासाठी तुम्ही बघू शकता भरपूर गर्दी झालेली होती. निकाल हा पेंडिंग ठेवला होता, पण थोड्या वेळाने निकाल बकासुर आणि चंदरला दिलेला होता, कारण जी बकासुरच्या सेमीमध्ये गाडी पळालेली होती ती गाडी फॉल असल्या कारणामुळे बकासुरला आणि उरुळीकरांच्या चंदरला हा नंबर दिलेला होता. तुम्ही बघू शकता बकासुरला पाहण्यासाठी, म्हणजे बकासुर हारला तरी त्याच्या अवतीभोवतीची गर्दी सांगून जाते की बकासुरची महाराष्ट्रात किती क्रेज येते. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. ही संपूर्ण गर्दी बकासुरला पाहण्यासाठी आलेली आहे. म्हणजे घाटावरती सुद्धा बकासुरची क्रेज आणि चंदर 22-11 सुद्धा जबरदस्त बकासुरच्या गळ्यात पळाला मित्रांनो. तिकडं नंबर लवकर निकाल लवकर दिला नसल्या कारणाने म्हणजे बकासुरला आणि चंदरला सोडण्याचे काम चालू होते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला दशम हिंद केसरी बकासुर आणि चंदर 22-11, चंदर 22-11ला सुद्धा जबरदस्त अशी गाडीला स्पीड लावलेले होते. बकासुरला त्याने सुंदर अशी साथ दिलेली होती. गाडीला जबरदस्त असे स्पीडसुद्धा लागलेले होते. तुम्ही बघू शकता ही गर्दी.
हा सेमी पळून येतोपर्यंत सगळ्यांनी थांबा, चला मैदान मोकळं करा थोडं थोडं. ज्यांचं ज्यांचं ऑब्जेक्शन आहे, खालचं पट्टीचा असेल, लॉबीचा असेल, सगळ्यांच्या शंकेचं निरसन करून मग फायनल घेतला जाईल.
अशा प्रकारे पाणी वगैरे करून बघू शकता तुम्ही.
सगळ्यांनी मैदान मोकळं करा. त्याचबरोबर बाबू चव्हाण हातनोशी यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी 300 रुपयाचे बक्षीस. मगाशी सुंदर
अशा पद्धतीने तरुणांच्या मनावर अधिराज्य करणारा आपला दशम हिंद केसरी बकासुर.
आपलं मनपूर्वक धन्यवाद आहे. शेवटचा
फायनलसाठी गाडी पात्र झाल्यानंतर लहान मुलांचा परत इतर बकासुर प्रेमींची जबरदस्त अशी त्याला बघण्यासाठी गर्दी झालेली होती.
9 सुटण्या आघाडी सज्ज. 4 वाजून 7 मिनिटं झालेली आहेत आणि थोडं थोडं बैलगाडी मालक
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे
आणि शेवटचा
सर्व बकासुर प्रेमींनी तुफान अशी गर्दी केलेली होती बकासुरला पाहण्यासाठी. खरं तर सेमीचा निकाल थांबवलेला होता, परंतु नंतर फायनलसाठी गाडी पात्र झालेली होती बकासुर आणि उरुळीकरांचा चंदर 2211. जबरदस्त असं गाडीला स्पीड लागलेले होते. सगळे बकासुर प्रेमी तुम्ही बघू शकता. फायनल थांबवल्या कारणाने बकासुरला पाहण्यासाठी जबरदस्त गर्दी. बकासुरची घाटावरती सुद्धा काय क्रेज आहे, म्हणजे जिथं जाईल तिथे बकासुरची क्रेज. अशा प्रकारे बकासुरला सोडतानाचा व्हिडिओ बघू शकता तुम्ही. जबरदस्त गाडी पळालेली मित्रांनो. अशा प्रकारे त्याला सोडण्याचे काम तुम्ही बघू शकता. बकासुरची क्रेज किती आहे ती. अशा प्रकारे गाडी सोडून त्याला बांधण्यासाठी चालवला. आपण फायनलसाठी बकासुरच्या आणि चंद्रच्या गाडीला निकाल दिलेला होता कॅमेऱ्याचा आधार घेऊन. सुंदर अशी गाडी पळालेली होती आणि गाडी फायनलसाठी हा उरुळीकरांचा चंदर 2223. बकासुर तिकडे बांधायला नेला मित्रांनो.